नमस्कार, मी सचिन काटे. आज माझ्यासोबत आहेत डॉक्टर संध्या मोहिते. आज आपण समाजातील एका ज्वलंत प्रश्नावर चर्चा करणार. हुंडाबळीमुळं सध्या पुण्यामध्ये एक प्रकरण गाजत आहे. एका राजकीय पक्षाच्या घरातील मुलाच्या हव्यासापोटी त्याच्या वडिलांनी अमाप संपत्ती, गाड्या, सोनं, चांदी मागून घरात सून म्हणून आणलेल्या घरातल्या लक्ष्मीला छळछळ करून मारलं. आज 21व्या शतकामध्ये महिला, मुली या वेगवेगळ्या पातळीवर, उच्चांक पातळीवर गेलेल्या असताना सुद्धा आज हुंडाबळीसारख्या घटना पुण्यासारख्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. खरं म्हणजे हे मनाला पटत नाही. डॉक्टर संध्या मॅडम या महिला अभ्यासक आहेत, त्यांचा वेगवेगळ्या विषयात अभ्यास आहे. आज आपण त्यांच्यासोबत या विषयाची चर्चा करणार आहोत. खरं म्हणजे मी जेव्हा संध्या मॅडमला सांगितलं की आपण या विषयावर बोलायचं आहे, तेव्हा त्या सुन्न झाल्या होत्या. त्यांना या विषयावर बोलण्यात काय बोलावं आपण त्या ह्या ऍक्सेप्टच करू शकत नव्हत्या की असं काही खरंच घडू शकतं. एखाद्या सिनेमाचं कथानक सुद्धा इतकं वाईट नसतं. अशा सगळ्या प्रकारच्या घटना पुन्हा आपल्या समोर येत आहेत. या सुधारलेल्या, पुढारलेल्या व्यवस्थेमध्ये आपल्याला ह्या पाहायला मिळत आहेत. खरं तर निशब्द आहे, यावर चर्चा कशी करायची आहे, कुठून सुरुवात करायची हा त्यांच्या पुढे प्रश्न आहे, पण मी तरी त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न करतो. मॅडम, या घटनेबद्दलची पहिली प्रतिक्रिया.
पहिली प्रतिक्रिया म्हणजे जेव्हा मी ही घटना ऐकली, खरं तर आम्ही पण मीडियातले आहोत, पण ज्यावेळेस आम्हाला सचिनच्या तोंडून मी ही घटना ऐकली तर त्यावेळेस मला असं वाटलं की मी पूर्वी जेव्हा 15-16 वर्षांची होती तेव्हा आम्ही निबंध लिहायचो, हुंडाबंदी, hunda जी आहे शाप की वरदान, तर तो निबंध अजूनही चालूच आहे. म्हणजे तो जो विषय आहे तो अजूनही तितकाच ज्वलंत आहे. आम्हाला ओघाने तो हे झालेला आहे, पण तो अजूनही तितकाच प्रकर्षानं जाणवतोय. आणि याला जबाबदार कोण आहे हा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा दोन्हीकडची बाजू आणि समाज, म्हणजे एक माहेर सासर आणि समाज, आणि आपण जे शिकतो आहोत ते शिकताना आपण सुशिक्षित होत आहोत पण सुसंस्कारित हे कुठेतरी थांबले. आणि जेव्हा आपण आपल्या मुलीचा विचार करतो तेव्हा जेव्हा त्या दुसऱ्या घरात तिला जोडलं जात आहे तर त्यावेळेस पुन्हा एकदा मंथन करण्याची वेळ आलेली. मला असं वाटतं की जेव्हा आपण मुलीचं जेव्हा विवाह ठरवतो तेव्हा तुम्ही कुठेतरी स्वतः विचार करायला हवा. जेव्हा सुरुवातीला जर मागणी होत असेल तर तुम्ही त्या घरामध्ये कशाला त्या मुलीला म्हणजे तिचं आयुष्य पूर्ण जगण्यासाठी सोडत आहात. तुम्ही तुमच्या काळजाचा तुकडा आहे तो, आणि तो जेव्हा तुम्ही सोडत आहात अशा ठिकाणी जिथे तुम्हाला सुरक्षितता नाहीये तिला, ती खूप मोठी गंभीर गोष्ट आहे आणि ही प्रत्येक पालकांनी विचार करायला हवी. जेव्हा तिच्या अस्तित्वच नाकारलं जाते सुरुवातीला, तुम्ही तिला आयुष्यभरासाठी कसं सोडत आहात, हा एक प्रश्न आहे. तो खरंच मला असं जाणवलं की नाही, ह्या गोष्टीला खूप खूप गोष्टी जबाबदार आहेत. ती मुलगी तर जबाबदार, तिला काय सांगणार आपण? आपण म्हणतो आहोत की तिनं प्रेम केलं, ती मॅच्युरिटी त्यांच्यामध्ये नसते, ते वयच तसं असतं की तुम्ही त्या वळणावर तिला साथ दिली पाहिजे. आपण म्हणतो तिने सांगितलं की मला तिला लग्न करायचं होतं, पण तुम्ही पण आहात ना जबाबदार. चार लोक आहात तुम्ही. तिचं विवाह ठरवताना तुम्हाला ज्या कुटुंबामध्ये ती चालली तिथं तुम्हाला काही प्रश्न असतात ना.
बरोबर आहे.
बरोबर.
मला मुद्दा हा आहे, थोड्या वेगळ्या अँगलनं या घटनेकडे पाहिलं पाहिजे.
मग हम्म.
ही घटना आपण चर्चेसाठी घेतली, हा एक निमित्त आहे.
हम्म.
निमित्तातून आपल्याला हे कळालेलं आहे की समाज अजूनही सुधारलेला, पुढारलेला, त्याही पेक्षा सुद्धा फक्त साक्षर झालेला आहे, शिक्षित झालेला नाही.
हम्म.
हेच तुम्ही वेगळ्या पद्धतीने मांडलं. मला असं म्हणायचं आहे की आपण त्या पर्टिक्युलर एका घटनेबद्दल बोलायला गेलो तर अनेक प्रश्न निर्माण होतात.
हम्म.
तिच्या वडिलांनी विरोध केला होता, तिच्यावर कालपासूनच त्रास सुरू नव्हता झाला, इतके दिवसापासून त्रास सुरू होता.
हो, विविध टप्पे होते तिच्या आयुष्यातले, त्यावेळेस तुम्हाला समजायला हवं होतं.
त्यामुळं आपल्याला, मला त्या घटनेपेक्षा ती मानसिकता महत्वाची वाटते.
हम्म. मानसिकता.
तो राजकीय आहे, तो पकडला जाईल, जाईल की नाही, त्याला शिक्षा होईल नाही होईल, कितीही आपण चर्चा केली, कुठलेही गुन्हे, काही जरी आपण व्यवस्थेला बदलायचा प्रयत्न केला तर ती पुन्हा वापस येणार नाहीये.
बरोबर. हम्म. नाही येणार.
अशा किती वैष्णवी अजून आपल्याला जायच्यात, हा आपल्या चर्चेचा मुद्दा असा पाहिजे.
अशा किती वैष्णवी असतील, बरोबर आहे.
मला या निमित्ताने एक वेगळ्या पातळीवरच्या चर्चेत हे विचारावं वाटतं की ही काय मानसिकता असावी?
ही मानसिकता.
हा प्रश्न, ह्या प्रश्नामागची पार्श्वभूमी ही आहे की तुम्ही 15-20 वर्षापूर्वीचा काळाचा उल्लेख केला, मी 25 वर्षापूर्वीच म्हणतो.
हा. हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा घरात मुलगी होणं हा आईवडिलांसाठी धोक्याचा इशारा समजला जायचा, कारण तिचं पुढचं काय होईल ह्याची त्याला काळजी असायची.
हम्म. हम्म.
मुलीसाठी मुलगा पाहताना वडिलांच्या खेटर, पायाचे चपला झिजायच्या ह्या म्हणी होत्या.
हम्म. चपला झिजवायच्या असतात. हम्म.
आज सगळी परिस्थिती बदललेली आहे.
हम्म. हो.
आज मुलापेक्षा मुलींचं महत्व वाढलेलं आहे.
हम्म.
आज समाजात पाहताना खूप मोठा तरुण वर्ग बिना लग्नाचा बसलेला आहे, तो मुलगी पाहिजे म्हणून बसतो आहे.
हो. हो. हो.
इतक्या बदललेल्या वातावरणात आजही हुंड्यासारखी खुळचट कल्पना कशी काय राहू शकते, कशी काय असू शकते, ही कोणती मानसिकता आहे आणि अजूनही कशी ती अस्तित्वात आहे?
अशा होतात आणि असे व्यक्ती अस्तित्वात आहेत. हो हो हो.
म्हणजे आपण बदललोय, खरंच मुली सुधारल्या का हा सगळा देखावा आहे?
ही जी हाव असली, ही खूप मोठी हाव आहे आणि त्या मुलीकडनं पर्टिक्युलरली त्या वधू, आपण आता वधू हा शब्द ह्यासाठी वापरते की कारण तिथे त्यांना असं वाटतं आम्ही वराकडचे आहोत, आमच्याकडचा वर्चस्व जास्त आहे, आमचा जो आहे तराजू वरचा आहे.
वरचा आहे,
आणि कशा प्रकारे तिला विनवलं जातं की पण ह्या वस्तूंची मागणी ही आजच्या समाजात पुन्हा एकदा समोर आली आहे. घडताना बरेच दिसतात, पण आता हे जे प्रकरण आहे ते जास्तीत जास्त वर आलेलं आहे. कशामुळे आलं तर त्या मुलीची आत्महत्यापर्यंत, पण आत्महत्या आहे की नाही ही पुढची गोष्ट आहे, संशोधनाचा भाग आहे.
संशोधनाचा भाग आहे, तपासाचा भाग आहे.
पण
जरी ती तपासात समोर आली तरी काय लोकांसमोर आणायचं हा पण एक वेगळा भाग आहे.
हा, आणि तिथे सुद्धा गळचेपी आहेच ना, तिच्या अस्तित्वच नाकारलं जातं इथं.
आहेच आहे, आहेच आहे,
आणि तिला घरच्यांची साथ मिळतीये, सासरच्यांची, तिचा पती असेल, तिची नणंद असेल, तिच्यावर जे विचित्र प्रकारचे आरोप पण झाले, तिच्या चारित्र्यावर शिंतोडे, शिक्षित मुलीवर या प्रकारचे आरोप होत आहेत, ती सहन करतीये यापेक्षा. आणि या ठिकाणी एक मला असं वाटतं की खरं तर मुलीच्या माहेरच्यांची पण एक खऱ्या अर्थानं मी सांगू शकते की जबाबदारी पण आहे की तिने जर काही सांगितलं असेल की मला ह्या प्रकारचा त्रास होतोय, तर तुमची पण जबाबदारी आहे तिला कशा प्रकारे बोल्ड बनवायचं ही पण आहे. या ठिकाणी सगळ्यांना एक चांगल्या प्रकारचा संदेश मिळू शकतो की तुम्ही कशा प्रकारे तिची पडवणूक करायला हवी.
बरोबर आहे. मला तेच म्हणायचं होतं.
आजकाल हास्य होतं या गोष्टींचं, मालिकांमध्ये आपण बघतो आहोत, पण तिला त्याची गरज आहे.
बरोबर आहे,
खऱ्या अर्थानं मानसिक आधाराची गरज असते तिला. जेव्हा समजलं एखादी मुलगी माहेरी जाते आणि ती 8 दिवसाच्या वर राहिली तर आजूबाजूला चर्चा होते सुरू की मुलीचं काहीतरी घरी सासरी बनत नसेल किंवा तिचं पटत नसेल किंवा सोडून दिले की काय, अशा प्रकारची जी वाच्यता असते समाजामध्ये बोलणे असतं, तर ते योग्य नाहीये. मला असं वाटतं समाजाची पण एक साथ असायला हवी त्या मुलीकडं, तिच्या समस्यांकडे, तिच्या प्रश्नांकडं. ती एकटी असते त्यावेळेस, मग त्या भीतीपोटी कदाचित ती इकडचं सहन करत असावी.
बरोबर आहे,
आणि तिच्या वडिलांच्या घरचा पण, जे मुलीच्या वडिलांचे असतात ना, तर त्यांनाही वाटू शकतं की हे त्यांचं गट वेगळा आहे, ते वेगळे सत्ताधारी आहेत किंवा मुलीकडचे आहेत, पैसे आले आहेत किंवा आपल्या मुलीला आयुष्य काढायचं आहे, त्यामुळे ते सुद्धा सहन करतात. ही सहन करण्याची पातळी वाढत चालली मला असं वाटायला लागलं.
बरोबर. तेच hunda आणि हुंड्याच्या संदर्भात आजपर्यंत झालेल्या चर्चेमध्ये आपण आधुनिक झालो तेव्हा आधुनिक प्रश्न निर्माण झाले, पण hunda आणि हुंड्याच्या संदर्भानं घडणाऱ्या घटनामध्ये एक बारकाईने जर पाहिलं तर एक लक्षात येतं की शेवट दोष पुन्हा तिलाच दिला जातो.
हां, हो, हम्म हम्म तिलाच दिला जातो.
पण मग आपली कुटुंब व्यवस्था ही धोक्यात आलेली आहे का? आज या चर्चेच्या निमित्तानं जेव्हा वेगवेगळे मतप्रवाह समोर येतात तेव्हा तिचा दोष, ती का फाईट त्यावेळेस केली नाही, तिच्या घरच्यांना दोष, तिने पुन्हा वापस का पाठवलं, ह्या प्रश्न विचारणं सोपं आहे, पण त्यांची काहीतरी मजबुरी असते.
हो,
ती मजबुरी ही आपल्या कुटुंब व्यवस्थेचं कुठंतरी
मजबुरी असेल.
मी आता तोच प्रश्न केला ना.
त्रासदायक आहे का? त्यानंतर मला आणखी म्हणायचं होतं की समाज कोणत्या लेवलवर गेलेला आहे. आज एक हुंडाबळीच फक्त चर्चेचे विषय नाही आहेत, या निमित्तानं अनेक लोक ही चर्चा करतायत.
हो.
हे असं सगळा असा प्रकार आहे. तर फक्त मुलीचे घरचेच त्रास देतात असं नाही, तर अनेक मुली आपल्या नवऱ्याला किंवा अनेक सासू सासरे आपल्या जावयाला मुलीपेक्षा जास्त प्रभावात ठेवतायत.
हम्म.
आणि ते मुलं आजकालची नवी पिढी आई वडिलांना लोटून सासू सासऱ्याची सेवा करते.
हम्म.
हा एक प्रघात झाला.
हम्म. हो.
दुसरा एक प्रघात असा झालेला आहे की लग्नाच्या नावाने टोळ्या निर्माण झाल्या.
हम्म. हम्म. हम्म.
आज मराठवाड्यासारख्या ठिकाणी आणि आणखी काही एरियातले मला गाव असे माहिती आहेत की तिथं मुलाचं लग्न ठरवायचं झालं तर मुलग्याचं लग्न ठरवल्यापासून मुलगी आणून देईपर्यंत 1.5 लाखाचा रेट आहे, 2 लाखाचा आहे, 2.5 लाखाचा आहे.
हम्म.
तुम्हाला आज मुलीच समाजात अवेलेबल नाही. त्या काळातही म्हणजे ह्या किती विरोधाभास आहे. एकीकडं टोळ्या गोळा होतात, ते मुलगा हेरतात, लग्नाचं नाटक करतात, 2 महिने राहतात, पळून जातात.
पळून जातात. हम्म.
दुसरीकडं अनेक मुली माझ्या योग्यतेचा वर मिळत नाही म्हणून बिना लग्नाच्या राहतात.
हम्म.
अनेक ठिकाणी जेवढे प्रश्न आपण उकल करायला जाऊ तेवढे प्रश्न निर्माण होत आहेत. आणि पुन्हा आपल्यासारख्या आपण जो काळ पाहिलेला आहे, हुंडाबळीच्या आपण वाईट गोष्टी पाहिलेल्या आहेत, आता थोडं कुठेतरी समाज सुधारताय असं पाहत असताना अशा घटना याही काळात पुण्यासारख्या उच्चभ्रू ठिकाणी एखाद्या राजकीय नेत्याच्या घरात घडतात, म्हणजे हे अनाकलनीय आहे.
बरोबर आहे.
याच्यावर मला एक हा विचार प्रश्न या निमित्ताने विचारायचा आहे की आपली व्यवस्था किंवा या प्रकरणांमध्ये होणारी शिक्षा ही तोडकी पडते का?
हम्म. हम्म. खरंच आहे, याबद्दल कायदे खूप आहेत. बरेच 7 वर्षाची शिक्षा आहे, आपण सुरुवातीपासून ऐकत आलोय. 15,000 काहीतरी त्याला आहे जुर्माना द्यावा लागतो, 7 वर्ष असते.
हा, दंड आहे, शिक्षा आहे.
त्यानंतर आजीवन कारावास पण आहे. पण याची लोक दखलच घेत नाही. या प्रकारचे कायदे आहेत, ते येतात जातात, पण त्याची कुणी गंभीरतेने दखल घेत नाही. त्यामुळे हे प्रकार घडत राहत आहेत आणि वचक राहत नाही आपल्याकडं.
बरोबर, बरोबर आहे.
आणि त्या प्रकारची सिस्टीम नाही आहे किंवा आपल्याला दोन्हीकडची जी लोकांची मधली जी संवाद आहे तो कुठेतरी थांबवला जातो किंवा जगजाहीर केला जात नाही.
थांबवलं जातं.
आता ह्या मुलीचं जेव्हा तिची आत्महत्या किंवा जे काही म्हणतात तिचं हत्या झाली असेल तिची, हा प्रश्न आहेच आहे, तेव्हा ते समोर येतं.
हत्या जे काय असेल.
अशा खूप वैष्णवी आहेत आपल्याकडं आणि रोजच्या रोज असतात त्या, फक्त आपल्या समोर येत नाहीत त्या.
बरोबर,
आणि बारीक बारीक छोटे छोटे प्रश्न असतातच आणि ते प्रश्न सॉल्व्ह करण्यासारखी व्यवस्था किंवा तसा समाज निर्माण होण्यासारखी मानसिकता आज नाहीये. ही फार मोठी खंताची गोष्ट आहे खरंच. आणि आज सचिन काटे हे जे आहेत खरंच संपादक राहिलेले आहेत आणि यांचे विचार आपण नेहमी ऐकतो आहोत फेसबुकवर आणि सकारात्मक जोड असते त्यांच्या भाषेला, तर ती सकारात्मकता कधीतरी समाजात आता एक चांगल्या प्रकारे त्यांचे मेसेज जात आहेत. तर मला असा एक आता प्रश्न या ठिकाणी आहे की यासारख्या मानसिकतेला चांगल्या प्रकारे उत्तर देण्यासाठी तुमचं काय मत असेल की काय करायला हवं नेमकं?
बरोबर आहे. हा तर समाजाबद्दल चांगला विचार करणारे आणि प्रत्येक माणसासमोरचाच प्रश्न आहे. आपल्याही बोलण्यामध्ये आज आपण अगदी त्रोटक भाषेमध्ये पण चर्चा करताना खूप समस्या समोर आलेल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
हुंडाबळीसारखा प्रकार आज जिवंत आहे याच्यावर विश्वास नसताना तो कदापिही मेलेला नाही, हे आपल्याला वारंवार अशा घटनातून हे होऊन जातं.
हो ना. हम्म.
आता या प्रश्नातून एक उपप्रश्न मला जो खूप गंभीर वाटतो तो हा आहे की आज आता ज्या मुली लग्नाला आहेत त्यांच्या पालकांनी कसं वागावं, आणि एकीकडे मुलींची बाजू चांगली आहे, मुलींची बाजू सक्षम आहे, त्या कमवत्या आहेत, त्या डिपेंडंट नाही आहेत, पण या सगळ्या गोष्टी असतानाही ह्या गोष्टी घडतायत.
हम्म. तेच फार मोठा प्रश्न आहे. हम्म.
म्हणजे आता समाजाला सुद्धा एका वेगळ्या पातळीवर या सगळ्या प्रकारामध्ये एक प्रोटेक्शन देणारी यंत्रणा तयार करावी लागणार आहे, जी आपल्याकडं ज्या आपल्याकडं परंपरागत हे आहेत की मुलगी घरी आली म्हणजे तिचं घरी वादच झाला, मग त्याच्यात त्या दृष्टिकोनात दुसरा उपदृष्टिकोन हा असतो की तिचं कुठंतरी लफडा असेल म्हणून हिला घरी पाठवलंय, म्हणजे तुम्हाला चांगलं काही दिसतच नाही.
पाहिजे. हो. हम्म. हा दृष्टिकोन बदलला पाहिजे. हा. हो हो. दिसतच नाहीयेत.
या सगळ्या गोष्टीत मला सगळ्यात महत्वाची गोष्ट ही वाटते की मुलींच्या पालकांनी एकतर अशा कुठल्याही प्रलोभनाला कोणाच्या बळी पडू नये, 5 पैसे त्यांना देऊ नये.
हम्म. बळी पडू नये. हम्म.
अशी जर मागणारी यंत्रणा असेल कुणी तर त्यांना तिथंच रोखलं गेलं पाहिजे.
हम्म. खरंच.
कोणाचं आमिष, दहशत कुठल्याही गोष्टीला न घाबरता या सगळे प्रकार बंद करायसाठी त्यांना स्वतः समोर यावं लागेल.
हम्म.
समाजाला आणि व्यवस्थेला माझं त्यांना पण एक हे आहे की एक जागा अशी ठेवा की जिथं कोणीतरी येऊन व्यक्त होईल, एक जागा अशी ठेवा जिथं गेल्यावर कोणाला तरी न्याय मिळेल, एक जागा अशी ठेवा जिथं पुन्हा एखादी वैष्णवी कोणत्या का कारणानं हत्या किंवा आत्महत्येकडे जात नाही. याच्यासाठी नुसते भाषण देऊन, लेख लिहून, योजना काढून, ऍप काढून हा विषय होणार नाही. आजच्या समाजामध्ये आणि आजच्या व्यवस्थेमध्ये एकच एकच अडचण आहे की सगळीकडंच फाटलेलं आहे, कुठं पाहायचं आणि कुठं शिवायला जायचं. आज जर आपण ह्या गोष्टीला शिवायला किंवा लोकांना एक आश्वस्त करणारी यंत्रणा उभा करण्यात जर अपयशी झालो तर ह्या चर्चा सुद्धा वांझोट्या ठरणार आहेत. वैष्णवी ह्या घराघरात निर्माण होणार आहेत. वैष्णवीला जाण्यासाठी किंवा वैष्णवीच्या हत्येसाठी, आत्महत्येसाठी hunda हा जसा एक मुद्दा समोर आलेला आहे, अशा अनेक मुद्दे घेऊन रोज माणसं जगतायत आणि रोज त्यांची मरणापर्यंत जाण्याची जी प्रक्रिया आहे त्याचं एकमेव कारण म्हणजे एक आश्वस्त जागा निर्माण करण्यात आपण अयशस्वी ठरलेलो आहे.
बस.
माझी या निमित्तानं व्यवस्थेला, समाजाला आणि प्रत्येक मुलीच्या आईवडिलांना तसंच मुलांच्या आईवडिलांना पण एकच विनंती आहे, किमान तुमच्या घरातला एक कोपरा, आश्वस्त कोपरा तुम्ही उभा करण्यात जर यशस्वी झालात तर कृपया ह्या प्रकार पुन्हा आपल्याला कानावर ऐकण्याची वेळ येणार नाही. पण त्यासाठी मला फक्त एक विचारायचंय की त्यासाठी तुमची तयारी आहे का, का वैष्णवी तुमच्या घरात आल्यावर तुम्ही तयार होणार आहेत, याचा विचार तुम्ही करावा.
अगदी खूप छान सांगितलं आहे की कुठेतरी असं एखादं घर असावं तिला, तिथं मोकळा श्वास घेता येईल आणि कुठेतरी असा खांदा असेल तिचा, मित्राचा असो, मैत्रिणीचा असो किंवा आपल्या बहिणीचा असो, तो तुम्ही कायम ठेवायचा आहे, कारण तिला व्यक्त व्हायचंय. अशा वैष्णवी खूप असतील, त्यांना आपल्याला आधार द्यायचा आहे आणि तेव्हाच तेव्हा अशा प्रकारची घटना होणार नाही यापुढे, कारण तिला त्या प्रकारचा आधार मिळाला, मानसिक आधार मिळाला तर ह्या घटना इथेच थांबतील. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सगळ्यांचे.
या चांगल्या विषयावर, ज्वलंत गंभीर विषयावर या ठिकाणी चर्चा केलेली आहे आपण.
बिलकुल. येस, आपण असंच बोलत राहू.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
बिलकुल. धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद.